मी रामदास धोंडीभाऊ पाबळे, मुक्काम पोस्ट खडदे, तालुका खेड, जिल्हा पुणे. मी आज या ठिकाणी जे संदीप सर आहेत, गट क्रमांक दोनशे, बाजार सांगवी, तालुका खुलताबाद, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. मी दोन ते तीन महिन्यापासून सरांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतो. म्हणजे बेसिक म्हणजे प्रत्येक जण हा दूध उत्पादक आहे, जो पिकवतो त्याला विकत विकता आलं पाहिजे आणि ज्यावेळेस त्याला ते विकता येईल ना, खरंच त्याला त्याचा जो काही प्रॉफिट आहे तो त्याला मिळेल. तर सरांकडे तेरा, चौदा, पंधरा हा तीन दिवसाचा कोर्स होता. एक दिवस थेरी होती तर दोन दिवस प्रॅक्टिकल होते. त्या प्रॅक्टिकल मध्ये एक एकवीस प्रोडक्ट होते. म्हणजे पहिल्या दिवशी तेरा प्रोडक्ट, दुसऱ्या दिवशी नऊ प्रोडक्ट, अशा प्रकारे त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले. पण ज्यावेळेस आम्ही ह्या ठिकाणी आलो ना, तर ह्यावेळेस आम्हाला ह्या प्रोडक्ट बद्दल एक दहा टक्के फक्त माहिती होती. पण सरांच्या सानिध्यात आल्यापासून आम्हाला कमीत कमी नव्वद ते पंच्याण्णव टक्के माहिती झाली. मग कुठलाही प्रोडक्ट तो तयार कसा करायचा, तो कमी प्राइस मध्ये म्हणजे कमी हिच्यामध्ये तयार करून त्याचा मोबदला किंवा प्रॉफिट जास्त कसा घ्यायचा, ह्या प्रकारे आम्हाला सरांनी खूप आम्हाला मार्गदर्शन दि- दि- दिले. म्हणजे पहिल्यांदा आम्ही इतक्या लांब आलो आणि गावाकडे पण खूप आहेत, म्हणजे जे चिलिंग सेंटर असेल, मिल्क पावडर असतात, खूप जण आहेत, पण त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि संदीप सरांच्या मार्गदर्शन खूप फरक आहेत. म्हणजे माणूस जेवढा गोड आहेत ना, त्याच्यापेक्षा कितीतरी त्यांचे प्रोडक्ट खरंच गोड आहेत. मग त्यांची बासुंदी असेल, लस्सी असेल, दही असेल, किंवा त्यांनी आता जे एक नवीन प- हे केले कुल्फीमध्ये ते पण असेल. म्हणजे खूप प्रोडक्ट आहे ना, हे खरंच म्हणजे क्वालिटी ज्याप्रमाणे ते सांगतात त्याचप्रमाणे त्यांची क्वालिटी मेंटेन केली जाते. बरं, एखादा प्रोडक्ट आपण तयार करतो पण तो मार्केटमध्ये सेल कधी करायचा आणि त्याची विक्री कशी करायची, याचं खूप असं मार्गदर्शन त्यांनी आम्हाला दिलं आहे. म्हणजे आपल्याकडे सोनं जरी असेल तर आपल्याला जर सोनं सोन्याच्या भावात विकता गेला पाहिजे. जर आपल्याकडे सोन्याच्या भावात विकता गेला नाही, तुम्ही कितीही मेहनत केली तरी तुमच्या त्या उत्पादकाला किंवा तुमच्या त्या वस्तूला बाजारामध्ये किंमत राहत नाही. फक्त मला मित्रांनो तुम्हाला एकच सांगायचं की संदीप सरांनी जे तुम्हाला शिकवलंय हे शिक्षण किंवा हे अनुभव हा त्यांनी घेतलेला आहे. आपल्याला फक्त तीन दिवसाचा कोर्स आहे, पण हा तीन दिवसाचा कोर्ससाठी संदीप सरांचे कमीत कमी पंधरा ते वीस वर्ष ह्या अनुभवामध्ये गेले आहेत आणि त्यांनी तो अनुभव आपल्यापाशी मांडला आहे. तर त्यांच्या त्या अनुभवातून एवढेच नॉलेज आपल्याला मी केलेलं की उद्या आपण बाजारामध्ये गेलो तर ते एकवीस प्रोडक्ट पैकी आपण कमीत कमी दहा प्रोडक्ट तरी बाजारामध्ये चालू शकतो. म्हणून मला तुम्हाला एवढं सांगायचे की हे जे मार्गदर्शक आहेत, हे मार्गदर्शन एक कुटुंबा पद्धतीने त्यांनी सांगितलं. तर राहायची सोय व्यवस्थित केली, जेवणाची सोय व्यवस्थित, असं कधी वाटलंच नाही की आपण अडीचशे तीनशे किलोमीटर इतकं लांब आलेलो आहे आणि परख्यागत आपल्याला वागलोय. एक घरगुती रिलेशन सारखं जाताना सुद्धा आता डोळ्यामध्ये पाणी येते आपल्या, की एक तीन दिवसाचा कोर्स म्हणजे आठवणीमध्ये राहणार आहेत. म्हणून मला तुम्हाला एकदा एकच सांगायचंय की खरंच खूप मस्त मार्गदर्शन त्यांनी दिले. त्यांचे आजोबा असेल, वडील असेल, आई असेल, त्या ताई असतील आणि वैयक्तिक संधी आणि विशाल सर म्हणजे यांचा पण मानावं तेवढा आभार कमी आहेत. म्हणजे टीम कशी असती आणि टीम मॅनेज कशी करायची म्हणजे यांच्याकडून शिकलं पाहिजेत. मी जाता जाता तुम्हाला एकच सांगेन की आपल्या करायची जर असेल ना तर वाटेमध्ये अडचणी भरपूर येतात, रस्ता दाखवणारा आणि मार्ग दाखवणारा हा आपल्याला शोधावा लागतो, कारण तीच वस्तू असते ज्या ठिकाणी आपल्याला सगळ्या गोष्टी ह्या पूर्ण करायच्या असतात. धन्यवाद.